जगातलं पहिलं मराठी ओटीटी प्लॅटफॉर्म मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
नमस्कार, मी यशोधन देवधर. First of all congratulations. आणि माझा प्रश्न थोडासा एका देशाच्या लेव्हलवरती आहे. नुकतंच सुप्रीम कोर्टाची चा निकाल आला आहे की क्रीमी लेअर आणलं पाहिजे रिझर्वेशनमध्ये, and that's a very key topic for Maharashtra elections as well. Do you expect any political instability if the central government plans to bring this, especially keeping in mind की तुमच्याच अलायन्सच्या एका प्रमुख नेत्याचं हे वक्तव्य आहे की जसं बांगलादेशमध्ये झालं तसं इथे होऊ शकतं? अनार्की हा शब्द म्हटला तरी इन्स्टॅबिलिटी आपण नक्कीच म्हणू शकतो.
प्रश्न बेसिकली आरक्षणाच्या बद्दल आहे की सात जजेसच्या बेंच.
नक्कीच तुम्हाला सांगतो, दोन गोष्टी, दोन तीन गोष्टी त्याच्यात. अं, पहिली गोष्ट म्हणजे आज आपण जो वाद बघतोय महाराष्ट्रामध्ये, ह्या वादाची सुरुवात कुठून झाली? त्यानंतर दोन तीनदा अधिवेशन बोलवलं गेलं होतं, त्याच्यातूनही आपण रेझोल्युशन पास केले होते, ते आपण पाठवले होते केंद्र सरकारकडे, तेही रेझोल्युशन आता खारिज झालेले आहेत. मुख्य गोष्ट ही आहे की खूप वेळा असं होतं की ही सगळी राजकीय मंडळी जी आहे सर्व पक्षीय बैठक बोलवते आणि मग आम्ही सांगतो आमचं एक मताने तुम्हाला पाठिंबा आहे, तुम्ही जो राजकीय निर्णय घ्याल तो आहे. पण सामाजिक नेत्यांना बोलवलेलं आहे का? सर्व सामाजिक नेत्यांची अजून बैठक का नाही झालेली? मला वाटतं तो एक विषय होईल, कारण असे जे विषय असतात ना, क्रीमी लेअर असेल किंवा मराठा आरक्षण असेल किंवा धनगर आरक्षण असेल, ओबीसी मधून देणार की नाही देणार, ह्याच्यासाठी एक पारदर्शक चर्चा झाली पाहिजे, सामाजिक नेत्यांना बोलवलं पाहिजे. आणि दुसरी दुसरी नाही एक मिनिट, दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट माझा एक जो मूलभूत प्रश्न असतो सरकारला की चला समजून चला की आपण आरक्षण एक मिनिटं दिलं आणि ज्यांच्या हक्काचं आहे, जे मागत आहेत त्यांना मिळालं पण पाहिजे.
नाही, पण आरक्ष आरक्षण हा एकमेव सोल्युशन आहे असं वाटतं का?
आरक्षण दिल्यानंतर आपल्या राज्यात गेल्या दोन वर्षात एक तरी नवा उद्योग किंवा नोकरी निर्माण झाली आहे का? कशात तुम्ही आरक्षण देणार आहे? मुख्य गोष्ट ही आहे. आणि बांगलादेशमध्ये जे घडलं ना, त्या दोन तीन गोष्टींमुळे घडलं. एक तर जो आता तो आरक्षणाचा विषय होता तो होता. दुसरी गोष्ट म्हणजे बांगलादेश ही एक इमर्जिंग इकॉनॉमी होती आणि नक्की आहे, अजून तरी आपण मानतो की इमर्जिंग इकॉनॉमी आहे, पण नुसतं इमर्जिंग इकॉनॉमी असून आणि असे विषय सोडून नाही होत, तर त्याच वेळी त्यांनी जो काही लोकांचा आवाज होता तो दाबण्याचा प्रयत्न केला, डेमोक्रेसीला क्लॅम्पडाऊन केलं आणि तिथे गडबड होते. हे विषय जगभरात जर तुम्ही पाहाल ना, आजच मी पुस्तक एक वाचून वाचलं पूर्ण म्हणजे संपलं, जे मी आपल्याला सांगत होतो, ten rules of a successful nation. एका यशस्वी देशाचे दहा मेन रूल्स काय असायला पाहिजे, बेसलाईन काय असायला पाहिजे, रुचिर शर्माचं पुस्तक आहे. आणि त्याच्यात ह्या काही गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत महत्वाच्या, म्हणजे डेमोक्रेसी असायला पाहिजे, सगळ्यांचा आवाज ऐकायला पाहिजे, इन्फ्लेशन किती असायला पाहिजे, डेट किती असायला पाहिजे, हाईप असताना किती आपण वाढू शकतो. मला वाटतं हा जो विषय इन्स्टेबिलिटीचा तुम्ही बघा, एकच सॉरी तुम्हाला उदाहरण देतो, आज जर सतरा हजार पदांसाठी साडे सतरा लाख लोक ऍप्लिकेशन घेऊन येत असतील, त्याच्यात मी मध्ये आझाद मैदानला पण काही मुलांना भेटलो, महिला पोलिसांसाठी वेगळी त्यांनी भरती घेतली, पण ह्याच्यात जर तुम्हाला एमकॉम आणि L L B double graduate वगैरे जर मुलं येत असतील, ह्यांना जर नोकऱ्या नसतील आणि हे पोलीस भरतीच्या ह्याच्यासाठी येत असतील, साडेसतरा लाख ॲप्लिकंट्समधून तुम्ही आज राज्याची परिस्थिती काय विचार करा.
मला शेवटी एक विचारायचं आहे की आरक्षण याची गरज आहे असं वाटतं? कारण बाळासाहेबांचं आरक्षणाबद्दलचं मत हे जगजाहीर होतं. एनिथिंग चेंज फ्रॉम that असं वाटतं की the social situation बदलली आहे, थोडं इव्हॉल्व पॉलिटिकल हे झालेलं आहे
बघा, त्यांचं मत एक होतं की ज्यांना आर्थिक गरज आहे त्यांना तुम्ही मदत केली पाहिजे, मग ते जे ते तुम्ही आर्थिक ह्याच्यावर द्या किंवा तुम्ही कशातूनही द्या.
जी ऑलरेडी दिले गेलेलं आहे.
पण महत्वाची गोष्ट आज आहे की जी काही असेल, कोणाचंही काही मान्यता असेल, आज जी सामाजिक परिस्थिती आपल्या राज्यात निर्माण झालेली आहे त्याला तुम्ही उत्तर तर काहीतरी काढलं पाहिजे, त्याला तोडगा तर काहीतरी दिला पाहिजे. आणि मग एक तर त्याच्यातून मार्ग पहिलं ऐकून, दुसरं आहे म्हणजे खरोखर काय त्याचा सोल्युशन आहे. जसं मध्ये उद्धव साहेबांनी पण सांगितलं होतं लोकसभेत आणा, आम्ही पास करतो एका मताने, पण सोल्युशन काय आहे? लोकांना फसवत राहणं, भांडवत राहणं, लढवत राहणं, कारण आता हे निवडणुकीच्या जवळ आले की सगळे प्रकार होणार.
ते म्हणतात पवार साहेब आणि तुम्ही आहात त्याच्या पाठीशी.
भाजपाचं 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 हे कार्ड आहेच ना, पहिलं हिंदू मुस्लिम, मग हिंदूंमध्ये जाती जातींमध्ये वाद, आणि सगळं काही चाललं ना तर हिंद इंडिया पाकिस्तान.
नाही, पण ते म्हणतात ते म्हणतात पवार साहेब आणि तुम्ही आहात त्याच्या पाठीशी.
चायनावर बोलायला तयार नसतात, चायनावर बोलायला तयार नसतात.
नाही, पण त्यांचा आरोप आहे की पवार साहेब आणि तुम्ही आहात त्याच्या पाठीशी.
मला तुम्ही सांगा, महाविकास आघाडीच्या काळात अडीच वर्षामध्ये एक तरी धार्मिक किंवा सामाजिक वाद झाला होता का? आणि देशात एक तरी असा सामाजिक वाद किंवा धार्मिक वाद दाखवा ज्याच्यात भाजपचा हात नाही.